नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून महसूल विभागानं चांगली परंपरा जपली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले गौरवोद्गार. कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला रत्नागिरी इथं जल्लोषपूर्ण वातावरणात सुरुवात. महसूल विभागाच्या स्पर्धा आपल्या मतदारसंघात होत असल्याबद्दल पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या शुभेच्छा. सहा वेळा चौकशीला सामोरे जाऊनही समाधान होणार नसेल तर यापुढे मी चौकशीला सामोरे जाणार नाही म्हणजे नाहीच, आमदार राजन साळवी गरजले. आणि लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यापूर्वीच कोकण प्रादेशिक पक्षानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उद्योजक शकील सावंत यांची उमेदवारी केली जाहीर. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून महसूल विभागानं चांगली परंपरा जपली आहे असं मत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त करून चांगले आयोजन केल्याबद्दल रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन केलं.
खेळाडूंची मी क्षमा मागतो की या ठिकाणी यायला उशीर झाला आणि आपल्या सर्व सर्वांचीच गैरसोय झाली आणि त्यामुळे फार मोठं भाषण करण्याचे औचित्य नाही आहे. माननीय भास्कररावांनी, माननीय सामंत साहेबांनी याच्या पाठीमागची भावना आणि कोकणाविषयी पुष्कळ माहिती आपल्याला दिली. मला प्रथमतः रत्नागिरीचे जिल्हाधिकारी माननीय देवेंद्र सिंह आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करायचं आहे. एक चांगल्या प्रकारचं आयोजन त्यांनी या स्पर्धेचं या ठिकाणी केलं. गतवर्षी मुंबई उपनगरांनी त्याचं आयोजन केलं होतं, मी त्याला हजर होतो. यावर्षी आपण करताय आणि चांगली परंपरा महसूल विभागानं ही कायम राखलेली आहे. तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धेचं निश्चितपणे खेळाडू वृत्तीने आपण सगळेजण सहभागी होणार आहेत. अन्यत्र आपण जसे वादविवाद करतो तसं या स्पर्धेमध्ये वाद होणार नाही याची काळजी घेतली आपण काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून आजच्या या सभेचं या आजच्या या स्पर्धेचं उद्घाटन जाहीर करताना जे संचलन झालंय ते संचलनामध्ये जे आता मला पंचांनी जो कागद दिला आहे त्यामध्ये तृतीय क्रमांक मिळाला आहे मुंबई उपनगराला, द्वितीय क्रमांक रायगड आणि प्रथम क्रमांक रत्नागिरी.
झेंडावंदन, हवेत फुगे सोडणे, क्रीडा ज्योत आणि उत्तम संचलन करून रत्नागिरी येथील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला पाहुण्यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली.
आपल्या मतदारसंघात हा कार्यक्रम होत असल्यानं पालकमंत्री उदय सामंत यांनी समाधान व्यक्त करत महसूल आणि पोलीस हे दोन विभाग महत्त्वाचे आहेत असं म्हणाले.
महसूल खात्यातला अधिकारी किती सहनशील असतो ते आता देखील व्यासपीठावरच्या सगळ्याच लोकांच्या लक्षामध्ये आलं असेल. दुपारच्या भर बारा वाजता अशा पद्धतीनं तास दीड तास आमची भाषणं ऐकत उन्हामध्ये बसणं ही जी महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यांमध्ये अधिकाऱ्यांमध्ये सहनशीलता आहे ती मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठच्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये असू शकत नाही. आणि म्हणून महसूल खात्याचा अधिकारी कर्मचारी हा उन्हात जरी तापला तरी स्वभावानं तापता कामा नये, ही दक्षता आम्ही सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. कारण महसूल खात्यातला जर अधिकारी किंवा कर्मचारी चिडला चिडला या अर्थानं मी तापला असं म्हटलं तर त्याचे दूरगामी परिणाम हे सगळ्यांवर होऊ शकतात, याची पूर्ण कल्पना माझ्यासारख्या पालकमंत्र्याला असल्यामुळे मी तुमचा अजिबात जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. आपले महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले, त्या त्या निमित्तानं देखील पालकमंत्री या नात्याने त्यांचं देखील स्वागत करतो. आणि आपल्याला शुभेच्छा देत असताना एवढंच सांगतो की महसूल खातं त्याचा उल्लेख जाधव साहेबांनी या ठिकाणी केला, कल्याणकर साहेबांनी या ठिकाणी केला. महसूल खातं आणि पोलीस खातं त्याला शासनामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि ते महत्व असंच आपण टिकून ठेवावं याच शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो देतो.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री उदय सामंत, आमदार भास्कर जाधव, अप्पर महसूल सचिव रामगोपाळ देवरा, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, खासदार विनायक राऊत, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदींचे स्वागत करण्यात आले.
रत्नागिरी येथे क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं उत्तम नियोजन करून चांगली व्यवस्था केल्याबद्दल कोकण आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्यासह त्यांच्या टीमचं कौतुक केलं.
आज आपण रत्नागिरी जिल्ह्यात या ज्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा भरवित आहोत, तो भरवण्याचा मान रत्नागिरीने दहा वर्षानंतर प्राप्त केलेला आहे. दोन हजार तेरा रोजी इथे या स्पर्धा झाल्या होत्या. त्यानंतर आज तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या स्पर्धा इथे आपण घेत आहोत. गतवर्षी आपण मुंबई उपनगर जिल्ह्याला हा मान दिला होता आणि त्या यजमान पदात देखील माननीय नामदार विखे पाटील साहेबांनी हजेरी लावली होती, त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि आजही आहे. तर अशा ह्या दहा वर्षानंतर या जिल्ह्याला मिळालेला मान सन्मान मला वाटतं थोडा उशीर झाला, विलंब झाला, पण यथोचित असा लाभलेला आहे.
आमदार भास्कर जाधव यांनी ऊन असो की पाऊस हे न पाहता दोन विभाग जलद गतीनं काम करतात, ते म्हणजे महसूल आणि पोलीस असं म्हणाले आणि त्यांचं कौतुक केलं.
खरं तर तुम्हा सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आंदोलन होऊ द्या, ते कोणत्याही खात्याशी संबंधित असू द्या, तो सण असू द्या, सोमवार असू द्या, दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, गणपती असू द्या, पंधरा ऑगस्ट सारखा, सव्वीस जानेवारी सारखा राष्ट्रीय सण असू द्या, कुठल्याही खात्याअंतर्गत काहीही घडलं आणि लोक उपोषणाला बसले तर ज्या खात्याची जबाबदारी आहे त्या खात्याचे कर्मचारी, त्या खात्याचे अधिकारी घरी निघून जातात. परंतु दोनच असे विभाग आहेत की एक म्हणजे पोलीस आणि दुसरा म्हणजे महसूल विभाग, की त्यांना कोणाच्याही खात्याअंतर्गत कोणाचीही जबाबदारी, कोणाचीही चूक असली तरी त्या दोन विभागांना मात्र ती जबाबदारी स्वीकारून त्या सगळ्याला सामोरं जावं लागतं. तो महसूल आणि पोलीस विभाग आहे, महसूल आणि पोलीस विभाग आहे.
आपले प्रास्ताविकपर विचार व्यक्त करताना जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी मंत्री महोदयांसह आलेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं स्वागत करून कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेविषयी माहिती दिली.
कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचे यजमानपद यावर्षी रत्नागिरी जिल्ह्याला मिळाले आहे. यांचा मला अतिशय आनंद होत आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या कोकण विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे यजमानपद मुंबई उपनगर जिल्ह्याकडे होते. यापूर्वी दोन हजार तीन व दोन हजार तेरामध्ये या ठिकाणी स्पर्धा झाल्या होता. म्हणजे सुमारे दहा वर्षानंतर पुन्हा एकदा रत्नागिरी जिल्ह्या जिल्ह्याला कोकण विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा आयोजन करण्याची संधी मिळाली आहे. या स्पर्धा दिनांक तेरा, चौदा, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत रत्नागिरी येथे संपन्न होत आहे. म्हणजे आजपासून सुरुवात होत आहे. सदर सदर स्पर्धेमध्ये एकूण त्रेसष्ट क्रीडा प्रकार व सांस्कृतिक स्पर्धा असे स्वरूप असणार आहे. यामध्ये सांघिक, वैयक्तिक क्रीडा प्रकारांचा समावेश असणार आहे. या स्पर्धेकरिता येणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांच्या राहण्याची व्यवस्था आपल्या शहरातील मंगल कार्यालय, हॉटेल्स, वसतिगृह इत्यादी ठिकाणी करण्यात आलेली आहे. Athletics, kho kho, volleyball, kabaddi, badminton, carrom, throwball, बुद्धिबळ इत्यादी क्रीडा प्रकार छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे होणार आहे. फुटबॉल सामने गो गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत ते खातू नाट्य मंदिर, गोगटे जोगळेकर महाविद्यालयाजवळ, रत्नागिरी येथे होणार आहे.
मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचे महसूल विभागाचे सर्व प्रमुख अधिकारी, जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी, प्रांत तहसीलदार आणि पाचही जिल्ह्याचे कर्मचारी आणि क्रीडाप्रेमी रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहा वेळा चौकशीला सामोरं जाऊनही जर समाधान होणार नसेल तर यापुढे मी आता चौकशीला जाणार नाही म्हणजे नाही, असं आमदार राजन साळवी यांनी ठणकावून सांगितलं आहे.
गेली दीड वर्ष अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्या प्रॉपर्टीची चौकशी सुरू केलेली आहे. आतापर्यंत सहा वेळा मी ह्या कार्यालयामध्ये जाऊन आलो. अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना मी दिलेली आहेत. माझी चौकशी तुम्ही करा, कारण मी आमदार आहे, माझ्यामधून तुम्हाला कधी वाटलं असेल म्हणून तुम्ही चौकशी लावली असेल, परंतु माझी पत्नी, माझी दोन मुलं, माझे मोठे भाऊ, माझी मोठी वहिनी, माझा पुतण्या, त्याच्या पलीकडे जाऊन माझे पी ए, त्याच्या पलीकडे जाऊन माझ्या मतदारसंघामध्ये जी विकास कामं झाली त्या विकास कामांचे ठेकेदार जे आहेत त्या सत्तर एक ठेकेदारांना त्यांनी नोटिसा पाठवून बोलवून घेतलं. ज्यांच्याकडनं मी घरासाठी जागा घेतली, ज्यांच्यासाठी मी हॉटेलसाठी कर्ज घेतलं, ज्यांच्याकडनं काय काय गोष्टी माझ्याकडे आल्या त्या त्या गोष्टीची माहिती सविस्तरपणे आतापर्यंत घेतलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत त्यांचं निश्चितपणे समाधान झालं असेल मला वाटतं. पण दुर्दैवाने मला काल गेल्यानंतर लक्षामध्ये आलं, बघा मी चाळीस वर्ष राजकारणामध्ये, पन्नास वर्ष नाही म्हटलं तरी मी व्यवसायामध्ये आहे. या काळामध्ये माझ्याकडे चार वाहनं दोन चाकी होती, दोन वाहनं चार चाकी होती. त्याच्यावरती डिझेल किती लागलं, पेट्रोल किती लागलं, त्याचा मेंटेनन्स किती झाला, त्याचा दर त्या किलोमीटरचा काय होता डिझेलचा, हे अनेक प्रश्न मला त्या ठिकाणी त्यांनी भेडसावून सोडले. म्हणजे आतापर्यंत संपूर्ण सहकार्य त्यांना केलं आणि म्हणून उद्वेगाने त्यांना मी स्पष्टपणे हात जोडून सांगितलं, तुमच्याकडे मी आलो, हा सहा वेळा आलेला आहे, शेवटचा आलेला आहे, यापुढे तुम्ही मला नोटीस पाठवा, माझ्यावर गुन्हा दाखल करा, मी अलिबागच्या एस बी कार्यालयाची पाऊल चढणार नाही असं स्पष्ट सांगितलं. तुम्ही या आणि मला घेऊन चला, मी येणार नाही ही भूमिका स्पष्ट सांगितली.
आईच्या आजारावर आणि आपल्या ऑपरेशनवर किती खर्च झाला असले फालतू प्रश्न विचारून दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप आमदार राजन साळवी यांनी केला आहे.
मागील काही चौकशीमध्ये त्यांनी मला जो प्रश्न विचारला तो अत्यंत दुर्दैवी होता. खरं म्हणजे आपली माता म्हणजे आई, तिच्या पोटी आपण जन्म घेतो, ती ती आपण संगोपन करून मोठं करतो आणि त्यानंतर आपण आईची सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य होतं. गेली दहा वर्ष माझी आई आजारी होती. आजारपणानंतर तिची एक काही एक आठ नऊ महिन्यापूर्वी ती जगातून आम्हाला सोडून गेली. पण आईवरती उपचार करताना सो उपचाराला किती खर्च आला, डॉक्टर कोण होता, त्याच्यावरती झालेल्या सर्व उपचाराची माहिती त्यांनी माझ्याकडे गोळा करून दिली. दुर्दैवाची गोष्ट आहे. ही माहिती त्यांनी खरं मग घ्यायला नाही पाहिजे. परत माझी आठ वर्षापूर्वी एन्जिओप्लास्टी झाली, एन्जिओप्लास्टीवरती खर्च काय झाला, किती झाला, कुठं केला, कशातून केला, हे प्रश्न मला विचारले गेले. मी माझ्या संपूर्ण खाजगी आयुष्यामधले असं घटनाक्रम हे विचारतात, हे काय चाललंय, आणि म्हणून याच्यापुढे मी त्यांना सहकार्य करणार नाही. त्यांनी मला नोटीस द्या, मला बोलवा, असेल या अटक घेऊन चला, पण तुमच्या पायाशी मी येणार नाही, ही भूमिका मी या ठिकाणी घेतलेली आहे.
आम्ही दोन हजार चोवीसला होणाऱ्या निवडणुकांची वाट पाहत आहोत, कारण कोकणवासीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबरच राहतील असं आमदार राजन साळवी म्हणाले.
आतापर्यंत ज्या ज्या वेळेला माझी चौकशीला मी जातो त्या त्यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब मला सतत माझ्या दूरध्वनीवरून मोबाईलवरून फोन करून माझी विचारपूस करतात. हा माझा अनुभव आहे. आणि काल सुद्धा त्याच पद्धतीने त्यांनी मला काल रात्री साडेआठ नऊ वाजता मोबाईलवरती फोन केला, माझी विचारपूस केली, या चौकशीबद्दलची माहिती घेतली आणि ठामपणे सांगितलं, राजन तू काळजी करू नको, तुझ्या पाठीशी आमचं ठाकरे कुटुंबीय शिवसेना परिवार पाठीशी आहे, निश्चिंत राहा. एवढा शब्द मला निश्चितपणे पुरेसा आहे. आणि मी आधी सांगितलेलं आहे की माझ्या निष्ठा त्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आहे, हे आधी मी स्पष्टच केले. बघा आता योगेश कदम असतील, त्यांचे पिता श्री रामदास कदम असतील, यांना जे वैभव प्राप्त झालं आतापर्यंत राजकीयदृष्ट्या ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने झालेले आहे.
त्यामुळे शिवसेनेचं ते ऋण फेडण्याचं काम आता करत असतील, परंतु कोकण हे सतत वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या बरोबर राहिलेलं आहे, भविष्यात राहणार आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीची. लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका या प्रत्येक क्षेत्रावरती पुन्हा एकदा दाखवून देणार कोकणवासी आमचे मतदार की हा पाठिंबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीशी आहे.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यापूर्वीच कोकण प्रादेशिक पक्षातर्फे उद्योजक शकील सावंत यांची रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी घोषणा केली आहे.
कोकण प्रादेशिक पक्षामध्ये आपण तेहतीस टक्के महिला आरक्षण राजकारणामध्ये असावं, आपल्या कोकणमध्ये असावं, यासाठी आपले कोकणाचा आपलं कोकण प्रादेशिक पक्षाचा धोरण सुद्धा आहे. तसंच या विषयामध्ये मी मुंबईमध्ये जाहीर केलं होतं की मी माझ्या दौऱ्यावरती असेल तिथे मी माझे जे लोक आहेत मी तिथे कॅन्डिडेटसाठी उमेदवारीसाठी मी इंटरव्ह्यू घेणार आणि त्या इंटरव्ह्यू मध्ये मी फायनल ठरवणार की त्या जिल्ह्याचा नेतृत्व आणि त्या उमेदवारी जाहीर करायला मी त्या त्या जिल्ह्यामध्ये तसा उमेदवार जाहीर करणार. तसं आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये येणाऱ्या लोकसभाचे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये आपण श्री शकील सावंत साहेब यांना लोकसभा मतदारसंघासाठी पक्षाच्या वतीनं उमेदवारी जाहीर करतो.
रत्नागिरी टी आर पी इथं असलेल्या हॉटेल सावंत पॅलेस इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी सविस्तर माहिती दिली.
आपण आपल्या कोकण प्रादेशिक पक्ष याचा आपण डिसेंबर पंधरा दोन हजार तेवीस ला आपण चिपळूणमध्ये मीटिंग घेतली आणि आपल्या पक्षाचं आपण फॉर्मेशन केलं. आपल्या पक्षाचं नाव कोकण प्रादेशिक पक्ष असावं तेही आपण ठरवून घेतलं आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे आपण रजिस्ट्रेशन साठी सुद्धा अर्ज दाखल केलं आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर सक्सेसफुली सबमिट झाला असा आम्हाला एक्नॉलेजमेंट सुद्धा मेल आलेला आहे. कोकण प्रादेशिक पक्षाच्या धोरणामध्ये सर्वात महत्वाचा जो धोरण आहे तो टुरिझम असेल, मेडिकल टुरिझम आहे.
आपल्या पूर्ण कोकणात सिंधुदुर्ग पासून जर आपण बघितलं तर रायगडपर्यंत छत्रपती शिवराय यांचं खूप मोठे गड किल्ले आहेत. ते समुद्रात समुद्रमध्ये असो किंवा सह्याद्रीच्या पायथ्यात असो, त्याचा डेव्हलपमेंट हे करायसाठी आपला धोरण आपल्या पक्षात संविधानमध्ये आपण ठेवलेलं आहे. तसंच टुरिझम डेव्हलपमेंट झाला तर शंभर टक्के कोकणात चांगला विकास होईल. मच्छीमार हा आपला ट्रेडिशनल बिझनेस आहे. आंबा बागायतदारांचा आपण एक स्पेशल सेल तयार केलेला आहे. जे आपले ट्रेडिशनल बिझनेस आहे त्याला आपण प्राधान्य देऊन कोकणाचा कसा विकास होईल या विषयावरती आपण कोकण प्रादेशिक पक्ष काम सुरू करणार आहे.
शकील सावंत हे सावंत पॅलेस हॉटेलचे मालक असून त्यांनी अचानक राजकारणात उडी घेत विधानसभा नव्हे तर चक्क लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केल्यानं राजकारणात एकच खळबळ माजली आहे. आपण राजकारणात का प्रवेश करत आहोत याबाबत उद्योजक तथा उमेदवार शकील सावंत काय म्हणाले ते त्यांच्याच तोंडी अनकट ऐकूया.
माझं एम आहे की आपल्याला बरंच काय टुरिझम वाढवायचं आहे इथं. आपल्याला गावगाव हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, तालुक्यात हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, डिस्ट्रिक्टमध्ये हॉस्पिटल जे बेसिक नीड्स आहेत ते आपल्याला सर्व करायचं आहे. रस्ते असो, इन्फ्रास्ट्रक्चर असो, स्कूलिंग्स असो या कॉलेजेस असो. म्हणून मी नवीन पिढीला सांगतोय की प्लीज तुम्ही कोकण प्रादेशिक पक्षाला पाठिंबा द्या.
कोकणातल्या आता खासदारकीच्या पहिली उमेदवारी आता तुमची डिक्लेअर झालेली आहे. मातब्बर पक्ष आहेत, त्याचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे का? काय नाही?
हो, बरेच पक्ष उभे राहणार आहेत. आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामावर लक्ष द्यायचं आणि आपण काय करू शकतो आणि आपण काय त्यांना डिलिव्हरी करू शकतो त्याच्यावर आपण आपलं लक्ष देऊया.
उद्योजक शकील सावंत यांनी काही महिन्यांपूर्वीच रत्नागिरी इथं सावंत पॅलेस हे फाईव्ह स्टार हॉटेल सुरू केलं आणि त्यांच्या उद्घाटनासाठी पालकमंत्री नामदार उदय सामंत, उद्योजक अण्णा सामंत, सौ स्वरूपा सामंत अगदी जातीनिशी उपस्थित होते.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून पालकमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू उद्योजक किरण उर्फ भैया सामंत यांनी जोरदार तयारी सुरू केली असतानाच शकील सावंत यांनी अचानक उडी घेतल्यानं कौन रोकेंगा या शब्दांसमोर एक प्रकारे आव्हान उभं राहिलं असं वाटतं.
फेसबुकची काही घडामोड मला माहिती नाही, पण सगळ्यांना आधी सर्वात प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी हा स्टेटस ठेवण्यामागे कारण एवढाच आहे की महायुतीमधून मला जर एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नंतर पक्षप्रमुख पक्ष भाजपाचे बावनकुळे साहेब, सुनील तटकरे साहेब, तसंच राणेसाहेब, रवी चव्हाण साहेब यांनी जर उदय सामंत, केसरकर, राजन तेली, शेखर निकम या सगळ्यांनी, निलेश राणे, नितेश राणे या सर्वांनी जर मला सांगितलं सांगितलं तर मला निवडणूक लढवायची इच्छा आहे, एवढ्याकरताच मी तो स्टेटस लावला. रवी चव्हाण साहेबांना मी स्वतः म्हणून सांगितलेलं होतं, तुम्ही जर खासदारकीला उभं राहिलात तर ही सीट सोपी आहे, बाकी अन्य कोणालाही सीट सोपी नाही.
उद्योजक शकील सावंत, उद्योजक किरण सामंत, विद्यमान खासदार विनायक राऊत ही तीन नावं समोर आली असतानाच माजी आमदार बाळ माने यांनी तर उमेदवार भाजपचाच असेल असे सरेआम पत्रकारांजवळ बोलताना सांगितले, म्हणून चर्चा तर होणारच.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात युती असेल की बाळासाहेब पुन्हा उमेदवार असतील?
नाही, भारतीय जनता पार्टीनं एनडीए म्हणून जे जे ते घटक पक्ष राज्यामध्ये आहेत, विविध राज्यामध्ये, देशामध्ये आहेत, ते घेऊनच त्या ठिकाणी एनडीए म्हणून आम्ही लढतोय. पहिल्यांदा आता लोकसभा निवडणूक महाविजय दोन हजार चोवीस ची आहे आणि त्यामुळे विधानसभेचा निर्णय अद्याप काही झालेला नाही आहे. लोकसभेचा निर्णय होण्याची आपण सगळे प्रतीक्षित आहोत, पण कमळ निशाणीवरती भारतीय जनता पार्टीचा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातला खासदार असणार हे निर्विवाद. पण कमळ निशाणीवरती भारतीय जनता पार्टीचा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातला खासदार असणार हे निर्विवाद.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजण्याआधीच रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उमेदवारांची नावं पुढे आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं आहे, कारण दोन दमदार उद्योजक उमेदवार आहेत. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून महसूल विभागानं चांगली परंपरा जपली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले गौरवोद्गार. कोकण विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेला रत्नागिरी इथं जल्लोषपूर्ण वातावरणात सुरुवात.
महसूल विभागाच्या स्पर्धा आपल्या मतदारसंघात होत असल्याबद्दल पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्या शुभेच्छा. सहा वेळा चौकशीला सामोरे जाऊनही समाधान होणार नसेल तर यापुढे मी चौकशीला सामोरे जाणार नाही म्हणजे नाहीच, आमदार राजन साळवी गरजले. आणि लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यापूर्वीच कोकण प्रादेशिक पक्षानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उद्योजक शकील सावंत यांची उमेदवारी केली जाहीर. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.